दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सहा जुलै रोजी आपण सकाळी सहा वाजताची Ujani Update या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शको, पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून मान्सून अनेक ठिकाणी सक्रिय झाल्यामुळं तसे उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यानं महत्त्वाची असणारी जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक काहीशी वाढलेली आपल्याला दोन दिवसामध्ये दिसून येते. चार जुलै आणि पाच जुलै रोजीसुद्धा चांगल्या पद्धतीनं दौंडची आवक वाढली होती. काल पाहिलं आपण पाच चार जुलै रोजी जी दौंडची आवक होती ती दौंडची आवक ही तब्बल पाच हजार चारशे दहा क्युसेक्स होती आणि आज सहा जुलै रोजी सकाळी सहा वाजता जर आपण पाहिली तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक तीन हजार एकतीस क्युसेक्स इतकी होती. त्यामुळं टक्केवारीमध्ये जर उजनी धरणाचा पाणीसाठा पाहायचा गेला तर आज सहा जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरण हे टक्केवारीमध्ये वजा एकोणचाळीस पॉईंट चौतीस टक्के इतकी धरणाची आजची पाणी पातळी आहे. पाठीमागच्या दोन दिवसामध्ये धरण जवळपास एक टक्क्यानं वधारला आपल्याला दिसून येते. जर चार जुलै रोजी जी आपण अपडेट पाहिली तर त्या दिवशी उजनी धरण हे वजा चाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतके होतं आणि आज सकाळी ते एकोणचाळीस पॉईंट चौतीस टक्के इतकं झालेलं आहे. म्हणजे दोन दिवसामध्ये उजनी धरणामध्ये बऱ्यापैकी दौंडची आवक आहे, ही दौंडची आवक वाढलेली आहे. त्यामुळे एक टक्केवनं एक टक्क्यानं उजनी धरण हे वाढलेलं दिसून येते. अनेक ठिकाणी मान्सून आणखीन सक्रिय होतोय, पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवले घेत आहेत. त्यामुळे जर उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये व घाटमाथ्यावरती जर पाऊस सातत्यानं सुरू राहिला तर दौंडची आवक ही वाढणार आहे. उजनीच्या वरची जे काही धरणं आहेत ते धरणसुद्धा बऱ्यापैकी एक ठिकाणी भरलेत. साताऱ्याला चांगल्या पद्धतीनं पाऊस झाला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये किंवा पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये त्याचा परिणाम होऊ शकतो पावसाचा आणि परिणामी उजनी धरणाची जी आवक आहे दौंडमधून येणारी ती आवक वाढणार आहे आणि उजनी धरण वधारण्यास निश्चितपणानं सुरुवात होणार आहे, की ज्याचा फायदा हा सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि नगर जिल्ह्याला होणार आहे. उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.